स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्राउंड संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, भरपूर आता तलाठी भरतीचा निकाल लागला, आता वनरक्षक भरतीचा निकाल लागला, तर भरपूर विद्यार्थ्यांना त्रास झाला, पण शासनाला अखेर निकाल लावावा लागला मित्रांनो. काही ना काही पण होईना भरपूर निवेदने पाठवले, भरपूर त्रास झाला. ठीक आहे, तर मित्रांनो बघा आज वनरक्षक भरतीचं ग्राउंड संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे, तर बघा. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर विद्यार्थी व पालक जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर प्रसारमाध्यमांशी जे वनमंत्री आहे सुधीर मुनगंटीवार त्यांनी बोलले होते की 15 ते 17 जानेवारी दरम्यान तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, अजूनपर्यंत जर काही ऑफिशियल GR आलेला नाही, ठीक आहे. तर बघा पुढे, अजूनपर्यंत ऑफिशियल GR काही माहिती आलेली नाही मित्रांनो. ठीक आहे, जर तुमचे ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस जर असते तर मित्रांनो 12-13 तारखेपर्यंत तुमचा ऑफिशियल GR येऊ शकतो किंवा माहिती येऊ शकतं. मित्रांनो माझ्या माहितीनुसार बघा, तुमचं जे ग्राउंड आहे, ग्राउंड जे आहे तुमचं ते 26 जानेवारीपासून दाट जास्त शक्यता आहे मित्रांनो ग्राउंड होण्याची. ठीक आहे, तुमचं जे ग्राउंड आहे 26 जानेवारीपासून तुमची पूर्णपणे जी शक्यता आहे ग्राउंड होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बघा भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आता ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची प्रॅक्टिस जी आहे ती प्रॅक्टिस रेग्युलर चालू ठेवा. 5 किलोमीटरची तुमची जी प्रॅक्टिस आहे, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला तिथं चांगले मार्क्स ग्राउंडमध्ये मिळू शकता. इथं भरपूर विद्यार्थ्यांना पेपरमध्ये चांगले आणि ग्राउंडमध्ये त्यांना मार्क्स नाही येत, पण ते सिलेक्शन होऊ शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंडची डेली प्रॅक्टिस करा मित्रांनो. ठीक आहे, आणि बघा मित्रांनो, भरपूर आता काही ऑफिशियल GR आलेला नाही, काही नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी नवीन माहिती आणि नवीन अपडेट असते ती मी सर्वप्रथम तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, आता त्यांना ग्राउंड वगैरे काही तयार करायची गरज नाही. बघा MIDC वगैरे, ठीक आहे, MIDC वगैरे भरपूर असे ग्राउंड असतात, ते ऑलरेडी तयार असतात, त्यामुळे ते ग्राउंड केव्हा आपण घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, पण असे प्रसार माध्यमाशी बोलताना सुधीर मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं होतं की 17 जानेवारीपासून तुमची सुरुवात होणार आहे, परंतु काही ऑफिशियल अपडेट वगैरे काही माहिती आलेली नाही, त्यामुळे तुम्ही तयारी चालूच ठेवा. तर बघू आता 13-14 तारखेपर्यंत काही GR काही माहिती येते का, तर नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.